नमस्कार मित्रांनो, मी अभिजित पाटील, Royal Maharashtra यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, मी आज तुमच्यासाठी खूप खास असा प्लॉट घेऊन आलेलो आहे. नदी पात्राच्या जवळचा प्लॉट आहे. संभाजी महाराजांच्या पदस्पर्शानं, शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या कसबा कर्णेश्वर मंदिराच्या परिसरातला हा प्लॉट आहे. साधारणतः मुख्य रस्त्यापासून, नॅशनल हायवेपासून प्लॉटचं अंतर 6 ते 7 किलोमीटर असेल. वाडी वस्तीपासून साधारणतः 200 ते 300 मीटर अंतर, डांबरी रस्त्यानं डिवाईड झालेला असा प्लॉट आहे. खूप सुंदर असा प्लॉट आहे. नदीपासून साधारणतः 200-300 मीटर अंतरावरचा प्लॉट आहे. हलका उतरता, प्लेन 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 होणारा अशा स्वरूपाचा हा प्लॉट आहे. खूप सुंदर प्लॉट आहे. आपण हा व्हिडिओ पूर्णपणे पहा. तसेच माझी आपणास विनंती आहे, जर आपण Royal Maharashtraचे नवीन व्ह्युअर्स असाल तर माझं चॅनल Royal Maharashtra आहे न विसरता सबस्क्राईब करा, जेणेकरून कोकणातील, रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जमिनींची माहिती, लीगल माहिती, लागवडी संदर्भातील माहिती असा सगळ्या गोष्टी माझ्या चॅनलवर आपल्याला कळतील. त्याच्यामुळे माझा चॅनल न विसरता सबस्क्राईब करा. आपल्याला व्हिडिओ आवडत असतील तर आपण लाईक करा, कॉमेंट्स करा, आपण शंका त्याच्यामध्ये विचारा, सबस्क्राईब करा, शेअर करा. हा कसब्यातील कर्णेश्वर मंदिर परिसर आहे. कर्णेश्वर मंदिर हे हेमाडपंथी मंदिर आहे, झाडांच्या मागच्या साईडला आहे. खूप सुंदर असं मंदिर आहे. आपण कर्णेश्वर मंदिर गुगलवर टाईप करून आपल्याला त्याच्याबद्दल माहिती मिळेल. अशा स्वरूपाचा जवळपासचा परिसर जो आहे तो खूप सुंदर असा परिसर आहे. आता पावसाचं वातावरण झालेलं आहे. आज जूनची 16 तारीख आहे. सुंदर असा परिसर आहे. आपण पूर्ण व्हिडिओ पहा. आता आपण वाडी वस्तीत मुख्य ठिकाणी आहोत. या जागेपासून आपला प्लॉट हा 300-350 मीटर अंतरावरचा प्लॉट आहे. इथे बस स्टॉप वगैरे सगळ्या गोष्टी इथे आहेत. मुख्य वाडी वस्तीचा परिसर हा आहे. इथून पुढे आपल्या प्लॉटकडे रस्ता जातो. मुख्य रस्ता पुढच्या गावांना जातो आणि आपल्या शेतजमिनीकडे दुसरा रस्ता जातो. हा आता अर्धवट परिस्थितीमध्ये पूर्ण झालेला रस्ता आहे, ज्या काही ग्रामपंचायतीच्या बजेट प्रोव्हिजन होत्या त्या हिशोबाने, आणि हा भविष्यात रोडही पुढे जाणार आहे. हा लेफ्ट हँड साईडला मेजर पार्ट आहे प्लॉटचा आणि राईट हँड साईडला थोडा पार्ट आहे. 154 गुंठ्याचा हा प्लॉट आहे, म्हणजे 4 एकरला 6 गुंठे कमी असा परिसर आहे हा. या परिसरामध्ये जवळची पर्यटन क्षेत्र अशी आहेत की प्रचितगड. प्रचितगड हा संभाजी महाराजांमुळे अगदी फेमस झालेला किल्ला आहे आणि महाराष्ट्रातला one of the toughest trekking place आहे ती. कर्णेश्वर मंदिर हे हेमाडपंथी मंदिर आहे. अशी आख्यायिका आहे की हे 5 पांडवांनी मंदिर बांधलं. सप्तेश्वर मंदिर परिसर हे आपण पाहिला पाहिजे. इथे मंदिर आणि इथलं वॉटर मॅनेजमेंट हे खूप अभूतपूर्व असं आहे. त्यानंतर इथे जवळपास देसाई वाडा आहे, जिथे संभाजी महाराजांना पकडलं गेलं. अशी पर्यटन स्थळं जवळपास असलेला हा परिसर आहे.
भौगोलिक क्षेत्र ह्या प्लॉटचं पाहता नदीपासून साधारणतः 200-300 मीटर अंतरावरचा प्लॉट आहे. हलका हलका उतारानं नदीकडे उतरत जाणारा प्लॉट आहे. खूप सुंदर असा प्लॉट आहे. रेल्वे स्टेशनपासून साधारणतः 10 किलोमीटर अंतर, मुंबईपासून साधारणतः 300-310 किलोमीटर अंतर, पुण्यापासून साधारणतः 260 किलोमीटर अंतर, रत्नागिरीपासून साधारणतः 50-55 किलोमीटर अंतर, देवरुख शहरापासून साधारणतः 25 किलोमीटर अंतरावरचा हा प्लॉट आहे. खूप सुंदर असा प्लॉट आहे. नॅशनल हायवेपासून साधारणतः 5-6 किलोमीटर अंतरावरचा हा प्लॉट आहे. सदर हा प्लॉट लागवडीसाठी योग्य आहे. आपलं स्वतःला फार्म हाऊस बांधणं किंवा इतर सगळ्या लागवडी करून एक शेत डेव्हलप करण्यासाठी आपल्याला हा प्लॉट उपयुक्त ठरू शकेल. शेतजमीन खरेदी करत असताना आपल्याला शेतकरी दाखला लागतो आणि शेतकरी दाखला जर का आपल्याकडे नसेल तर Royal Maharashtra तर्फे आपल्याला कायदेशीररित्या शेतकरी दाखला बनवून देण्यात येईल. तशी काही आपली गरज असेल तर आम्हाला पूर्वकल्पना द्या, आम्ही आपला शेतकरी दाखला बनवून देऊ शकतो. तर या प्लॉटचा विचार करता हा प्लॉट हा जुन्या भातमळ्यामध्ये असलेला हळूहळू उतारत जाणारा आहे. आता हल्लीच्या काळात भात शेती होत नाही आहे, त्याच्यामुळे जंगल वाढलं आहे. असा हा प्लॉट आहे. काही सागाची झाडं आहेत, काही गावठी रायवळ आंब्याची झाडं किंवा गावठी इतर काही ब्रीड्सची आंब्याची झाडं या प्लॉटमध्ये ऑलरेडी हयात आहेत. सदर हा प्लॉट साफ केल्यानंतर आपल्याला लागवड करताना अनेक प्रकारच्या लागवडी याच्यामध्ये शक्य होतील, ज्याच्यामध्ये आंबा लागवड असेल, काजू लागवड असेल, जांभूळ लागवड असेल, बांबू लागवड असेल, लिंबू लागवड असेल. हल्लीच्या काळामध्ये ॲव्हॅकॅडो नावाच्या फ्रूटचंसुद्धा लागवडीचं प्रमाण वाढलेलं आहे आणि त्याचे मार्केट स्कोप पाहता पाण्याचा मुबलक आवश्यकता ॲव्हॅकॅडो या पिकाला असते आणि त्याच्यामुळे ॲव्हॅकॅडोसारखं पीकसुद्धा इथे फार चांगल्या पद्धतीनं आपल्याला घेता येऊ शकतं. आपल्याला शेतीविषयी किंवा लागवडीविषयी कुठल्याही पद्धतीची अडचण असेल तर आपण मला संपर्क करा. माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी माहिती मिळेल, डेव्हलपमेंट करतानाही तुम्हाला मदत होईल. ऑन the spot जाऊन सगळ्या गोष्टी साकारणं त्यावेळेस शक्य होईल. सदर हा प्लॉट सर्व गुण संपन्न आहे. खूप चांगला प्लॉट आहे. प्लॉटची एनर्जी लेवल खूप पॉझिटिव्ह असा प्लॉट आहे. खूप छान प्लॉट आहे. आपण जर मीडियम सेगमेंटमध्ये प्लॉट पाहताय साधारणतः तर 10 ते 15 लाख रुपयाच्या रेंजमध्ये जर आपल्याला हा प्लॉट पाहताय तर हा प्लॉट आपल्याला मिळणार आहे. साधारणतः या प्लॉटची किंमत मालकांकडून अपेक्षित आहे ही 14 लाख रुपये फिक्स किंमत अपेक्षित आहे. कमिशन याला 50,000 रुपये लागू असेल. तसेच रजिस्ट्रेशनसाठी येणारा खर्च साधारणतः 60-1 हजार रुपये येईल. असा 14 लाख प्लस 1,10,000 रुपये कमिशन प्लस रजिस्ट्रेशनच्या सगळ्या प्रोसिजरचा खर्च येऊ शकतो. त्यानंतर आपल्याला सुरुवातीच्या काळात झाडं कटिंग करणं, मोजणी करणं आणि अर्थ मुव्हिंग करून चांगला पद्धतीनं प्लॉट जरा डेव्हलप करून घेणं, याच्यासाठी साधारणतः एक 90,000 ते 1 लाख रुपये खर्च येईल. म्हणजे साधारणतः 16 लाखाची जर पहिली इन्व्हेस्टमेंट फेज असेल तर हा प्लॉट अप टू मार्क लागवडीपूर्वीपर्यंतचा तयार होईल आणि त्याच्यानंतर साधारणतः लागवड प्लस 2-3 वर्षाचा मेंटेनन्स आणि इतर सगळे खर्च पाहिले, बोरवेल, खड्डे खणणं, स्टेपिंग्ज वगैरे पूर्ण डेव्हलप करणं, कंपाऊंडिंग करणं, लागवड करणं, लागवडीच्या पश्चात खते आली, त्याच्यानंतर ग्रास कटिंग वगैरे असे काही मेंटेनन्स आले, ह्या सगळ्या गोष्टींचा जर आपण विचार केला तर साधारणतः 10 एक लाख रुपये याला खर्च येईल. म्हणजे साधारणतः 25-26 लाखामध्ये आपलं अप टू मार्क चांगलं फार्म हाऊस आणि फार्म तयार होईल. भविष्यात त्याची त्या पद्धतीमध्ये इन्व्हेस्टमेंट ॲसेट प्राईसही वाढत जाईल. अशा स्वरूपाचं हे प्रपोजल आहे. माझी आपणास विनंती आहे, आपण जर रत्नागिरी आणि सिंधुदुर्गामध्ये जर शेतजमीन शोधताय तर आपण माझं चॅनेल Royal Maharashtra हे नक्की न विसरता सबस्क्राईब करा. तसेच माझ्या दिलेल्या नंबरवर आपल्याला प्लॉट व्हिजिटसाठी आपण संपर्क करा. आम्ही प्लॉट व्हिजिटसाठी व्हिजिटिंग फी 1000 रुपये चार्ज करत असतो. तसेच देवरुखपासून पिकअप अँड ड्रॉप असतं, अथवा जर pickup and drop service नसेल तर आम्ही आमचे ट्रॅव्हलिंग चार्जेस हे आपणाकडून घेत असतो. हा शेवटचा प्लॉट हा सप्तेश्वर मंदिराचं फुटेज आहे. आज इथेच थांबू. धन्यवाद.